जगातील प्रत्येक माणूस सुखदुःख शेअर करण्यासाठी असा ठिकाण शोधत असतो जिथे आपल्याला समाधान वाटेल. काही लोक मनात कितीही दुःख असले तरीही चेहऱ्यावर एक आनंद आणि गोड असे स्मितहास्य ठेवत असतात. मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला नक्की आवडेल, कारण आज माणूस म्हणून जगताना आपल्याला फक्त आपल्याच समस्या आपल्याला दिसत असतात, पण लाखो लोकांना किती दुःख आहेत ह्या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्की समजेल. आज रविवार, सुट्टीचा दिवस असल्याने माझ्या मित्रांसोबत आज दिव्यांग मुलांच्या आश्रमाला जाऊन काहीतरी सेवा करावी वाटली, म्हणून आम्ही सकाळी नाश्ताच्या वेळी त्या आश्रमात पोचलो.
मित्रांनो, आज मी आलो आहे एक वांगणीमध्ये. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हटलं जातं. त्याचबरोबर गरीब मुलांना, इथल्या मतिमंद मुलांना आम्ही मदत करण्यासाठी एक बारा लोकांची टीम्स घेऊन मी बदलापूरवरून वांगणीला आलेलो आहे. एक दहा बारा किलोमीटर अंतरावरती बदलापूरपासून माझं इथं आहे ह्या ॲक्च्युली अनाथ आश्रम आहे. तुम्ही बघू शकता, एक छोटासा अनाथ आश्रम आहे. इथे कमीत कमी पंधरा ते वीस मुलं इथे मतिमंद मुलं राहतात आणि त्यांना मदत करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो होता. आमची ही फुल टीम, दोन ऑटो आणि त्याचबरोबर काही गाड्या वगैरे घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. तर
बदलापूर स्टेशनपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेले हे आश्रम आणि जवळपास पंधरा ते वीस मुलांची काळजी घेणारे हे आश्रम.
चांगला अनुभव इथे येतोय, कारण अ, हे सर्व मुलं मतिमंद मुलांचं हे पंधरा लोकांचं ग्रुप आहे आणि इथे आम्ही आता सध्या नाश्ता देतो यांना. यांच्याशी गप्पा तर मारणारच आहोत. त्याचशिवाय ह्या तुम्ही बघू शकता किती छोटंसं असं शाळा आहे, आश्रमशाळा, आणि खूप छान वाटतं इथल्या मुलांसोबत गप्पा मारायला करायला.
के हो अंधेरे तू हमें ज्ञान की रोशनी दे, हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भली जिंदगी दे, बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले कहो ना, हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ती हमें then दाता, मन का विश्वास कमजोर होना. येथील सर्व मुलांना आणि येथील काळजी घेणाऱ्या सर्व स्टाफला भेटून तेथील अनेक गप्पा गोष्टी ऐकून आम्ही थक्कच झालो. पंधरा मुलांची काळजी घेणारे हे आश्रमची सुरुवात कशी झाली आणि सध्या येथील मुलांचे संगोपन करण्यासाठी कसे संघर्ष केले गेले याबद्दल संस्थेचे चेअरमन राठोड साहेब यांच्याकडून जाणून घेतलं. आयुष्यात दानधर्म करणे, गोरगरीब लोकांची सेवा करणे हे माझ्या गुरुची शिकवण. आज या अनाथ मुलांना कोणाला आई नाही, कोणाला बाप नाही, मतिमंद असल्याने कोणत्या गोष्टीची ज्ञात नाही, पण तरीही यांना सांभाळणे हे खूप कठीण असते. कधी यांना खायला किती भेटतं, प्यायला काय भेटतं, ह्यांनी राहतात कसे, अशा मुलांचे अनेक लोक पालकत्व घेऊन कधी काही दान देत असतात, पण कधीतरी यांना होणारा तुटवडा यांना संघर्षमय संकटाला सामोरे जावे लागते.
सात लोकांचे स्टाफ या वीस मुलांचे संगोपन करतातच, शिवाय यांना लागणारे साहित्य अनेक लोक दानसुद्धा करतात.
म्हणतात त्याला आई आहे आणि बहीण आहे. आईला जी लहान मोठं करतो, तिला पण शिकू देत नाही, हा पण शिक नंतर काय हे करत नाही.
पण सर्वात मोठी समस्या याची ही आहे की यांना राहायला घर नाही, वर छप्पर नाही.
आई परेशान होते. आई वडील कधी वारले तर आम्हालाही माहिती, यांनी आमच्याकडे सोडलं
सध्या हे भाड्याच्या घरात राहतात, पण लोकांच्या कृपा आशीर्वाद राहिला तर नक्कीच यांना आपल्या हक्काचे घर लवकरच मिळेल.
पण देतात. आम्ही म्हणतो काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करा असं आहे. आता आम्ही जे नवीन येत आहेत मुलं त्याला कंपल्सरी आता नवीन ठिकाणावरती कसं आहे, आपल्या मुलांना काय पाहिजे त्या पद्धतीने आम्ही ते बनवणार आहोत. म्हणजे मुलांना रॅम्प लागतं, खाली सगळं साधारण असं करायचं आहे, अंडरग्राऊंड टाकी पाण्याची घ्यायची आहे, म्हणजे मुलांना पाणी जास्त लागतं. काही काही वेळा काय मुलं जातात बाथरूम चालू करतात.
जर कोणाला या आश्रमाला भेट द्यायची असेल तर तुम्ही भेट देऊ शकता. यांच्यासाठी खाण्यापिण्याची वस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकता. अनेक लोक यांना भेटायला येतात. कोणी किराणा घेऊन येतं तर कोणी त्यांना खाण्यासाठी त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन येतं किंवा घरी बनवून स्वयंपाक करून त्यांच्यासाठी जेवण खाऊ घालतं. हे पुण्याचं काम अनेक लोक या आश्रमाला महिन्यातून दोन महिन्यातून एकदा भेट देऊन करतात. तुम्हाला ह्या अन्नदान सेवेमध्ये किंवा या समाजसेवेमध्ये जर भाग घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. या मुलांची नीड, या मुलांची गरज काय, तर यांना कपड्यांची गरज आहे. मतिमंद असल्यामुळे हे मुले कसे राहतात यांच्याशी थोडीशी प्रेमाची शब्द करणं खूप महत्त्वाचं आहे. कोणाला जर तुम्हाला यांना मदत करायची असेल किंवा मदतीच्या सेवेमध्ये जर भाग घ्यायचा असेल तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देईन, नंबर देईल, त्या नंबरला संपर्क करू शकता. तुम्हाला जास्तीत जास्त आम्ही त्याबद्दल माहिती देऊ आणि शक्य असल्यास नक्कीच महिन्यातून दोन महिन्यातून किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्ही यांना देणगीसुद्धा देऊ शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. खूप खूप धन्यवाद.